निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा निवडणुकीचे बिगुल वाजू लागले आहेत. सध्या नगराध्यक्षपदासाठी कोण उमेदवार इच्छुक आहे, नगरसेवक पदासाठी कोण इच्छुक आहेत, कोणाला तिकीट मिळणार, कोणाला नाही मिळणार, याचीच चर्चा सर्वत्र आहे. मी सध्या बोलणार आहे खेड नगर परिषदेविषयी. खेड नगर परिषदेमध्ये महायुती होणार की नाही हाच सध्या कळीचा मुद्दा आहे. कारण रवींद्र चव्हाण हे काही दिवसांपूर्वी खेडमध्ये आले होते, तेव्हा वैभव खेडेकर यांनी सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये खेड नगर परिषदेवर भाजपचा नगराध्यक्ष बसेल. याचा अर्थ अजूनही महायुती होईल की नाही याबद्दल संभ्रम आहे. महायुती झाली तर तिकीट कोणाला मिळेल, शिवसेनेला की भाजपला, हीच चर्चा सध्या आहे. जर महायुती नाही झाली तर काय होईल याबद्दलची सुद्धा उत्सुकता अनेकांच्या मनामध्ये आहे. अर्थात अजूनही वेळ आहे, कधीही या संदर्भातली घोषणा होऊ शकते. पण जर नाही झाली तर काय होईल, सध्या कोणाची नावं चर्चेत आहेत याविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. खेड नगर परिषदेमध्ये महिला आरक्षण आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुरुवात आपण शिवसेनेपासून करूया. शिवसेना शिंदे गटापासून. शिंदे गटामधून माधवी बुटाला यांचं नाव खूपच चर्चेत आहे. जर ही जागा शिवसेनेला मिळाली तर त्यांचं नाव जवळजवळ, म्हणजे माधवी बुटाला यांचं नाव जवळजवळ निश्चित मानलं जातं आहे. पण महायुती नाही झाली तरीसुद्धा शिवसेना त्यांचं नाव पुढे करेल. तर भाजपमधून वैभवी खेडेकर यांचं नाव पुढे येत आहे. वैभव खेडेकर यांनी तशा पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून एक वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यामुळे वैभवी खेडेकर यासुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकता आहेत. तिसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामधून सुद्धा काही अशा उमेदवार आहेत की ज्यांची दावेदारी प्रबळ मानली जात आहे. पण अजूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून कुणाचंही नाव तसं पुढे आलं नाहीये. ऐन वेळेला त्यांच्याकडून एक तगडं नाव पुढे येऊ शकतं असं त्यांच्या सूत्रांकडून आम्हाला माहिती मिळाली आहे. अपक्ष उमेदवार सुद्धा रिंगणामध्ये उतरू शकतात. जर जे महाविकास आघाडी आहे किंवा महायुती आहे यांच्यामध्ये जर काही फिसकटलं तर आणखीही नगराध्यक्षपदासाठीचे उमेदवार होऊ शकतात. एकंदरीतच नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये चुरस आपल्याला बघायला मिळणार आहे. एक रंगतदार लढत संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मी रत्नागिरी, चिपळूण, इतरही अनेक नगरपालिका आहेत ज्यांच्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्ही पाहत रहा my Konkan.